परळीमध्ये परत एकदा दहा वधूवरांचा सामूहिक विवाह सोहळा जो आहे तो ग्लोबल विकास ट्रस्टच्या माध्यमातून पार पडण्यात आला आहे. मात्र आता अंतिम टप्प्यातून वधूवरांना वाट लावण्याची जी आहे ती या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे आणि भावनिक क्षण जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. वधूला जी वाट लावण्यासाठी जी वऱ्हाडी मंडळी जे आहेत ते त्यांचे अश्रू अनावर झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. माझ्यासोबत बरेच वऱ्हाडी मंडळी आहेत. ताई, ह्या ट्रस्टनं कशी सोय केली होती? एकदम चांगल्या पद्धतीमध्ये सोय केली होती का? विवाह सोहळ्याची सोय चांगल्या पद्धतीमध्ये केली होती का?
हो.
बाकी जेवणाची वगैरे सोय चांगली केली होती का?
हो, चांगली केली.
आणखीन एक बाबा समजलंय, ही ट्रस्ट जे आहे ते उद्या प्रति जोडप्याला सत्तर हजार रुपयाची एफ डी करून देणार आहे. ही माहिती वगैरे तुम्हाला समजली का?
हो हो, समज समजेल हो.
काय असे जर विवाह सोहळे झाले तर म्हणजे गोरगरीब जे आई वडील आहेत त्यांना म्हणजे सुलभ राहील का हे असं?
राहीन ना, चांगलं राहीन ना. हो.
तुम्हाला कसा वाटला हा विवाह सोहळा? पहिलं धनंजय मुंडे, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून सोहळे पार पडायचे, मात्र हे अशा ट्रस्ट देखील हे सोहळे करतायत.
हो हो हो. ना ना, लई चांगली सोय केली साहेब. हो, अशी सोय कुठंच नाही साहेब. समजे लग्न व्यवस्थित लावले, फसकाला सोय झाली. हो.
ज्यावेळेस तुमचं वधूवरांचं लग्न जुळलं जमलं, इथं नोंद केली, त्यावेळेस समजलं होतं का तुम्हाला सत्तर हजाराची एफ डी करून मिळणार आहे म्हणून?
नाही नाही, आत्ता समजलं साहेब.
बर
हो, आत्ता दोन तीन वेळेस सांगितलं ना, दोन तीन वेळेस.
बर
हो, सत्तर हजार देतो म्हणजे सांगितलं.
खरं तर हे ट्रस्ट आहे, तुम्हाला कशी वाटलं हे नियोजन ट्रस्टनं केलेलं?
नियोजन चांगलं वाटलं, नियोजन चांगलं वाटलं, नंबर एक वाटलं नवीन.
बर, असे वारंवार सोहळे परळीमध्ये तर पार पडतायत, पण आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये पार पडावेत.
हा, चांगलं वाटलं आम्हाला, भारी वाटलं हे लग्न क कार्याला चांगलं वाटलं.
धन्यवाद. ही वऱ्हाडी मंडळी जे आहेत ते या ठिकाणी येत असलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया आणि वधूला वाट लावण्याची ही प्रक्रिया चालू आहे आणि भावनिक क्षण जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का, वधूवरांच्या काही प्रतिक्रिया मिळतील का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday news media, Beed, Parli.